आमची हरवली, आमची हरवली गुरु माऊली, तुटला आधार गेली सावली. अन्याय जडला होता गावावर फार, मुकाट्याने सोसावा लागत होता मार त्याला, मुकाट्याने सोसावा लागत होता मार. अत्याचारी हाती पार लावली, दादागिरी हाती पार लावली, तुटला आधार गेली सावली. नाही म्हटले घरदार नाही बायका पोर, नाही उनतान नाही थनगार वार त्याला, नाही उनतान नाही थनगार वार. अत्याचारी हदी पार लावली, गावाच्या रक्षण करण्या धावली, तुटला आधार गेली सावली. करतो विनवणी जोडून हात, आमचे बापू बिरू पाठवा परत देवा, आमचे आप्पा द्यावे परत. त्यांच्या आत्म्या श्रद्धांजली वाहिली, तुटला आधार गेली सावली. वाशा खानाचा वरदात माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर.
सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, वनवास निघाला, वाशी अवघड खानाला. जातो माझ्या मार्गाला, कवी सुटल्या जाग्याला, आणली न्यायावनाला.
तुझ्या बाई बापाने तुला राजाने बाळ बघा देवाने पाठवून दिले या. साताल माडीला गंगा सोरावंतीच्या जवळल्या बाजूला दासी लागल्या होत्या गोष्टी बोलायला त्यावेळेला.
गुज गोष्टी लागल्या बोलायला, बाई ग तुझ्या बापा नावाच्या राजाने डोळ्या जेवण पाठवून दिलं या तुला. गुज गोष्टी लागल्यात बोलायला, गुज गोष्टी बोलत प्रकार काय लागला घडायला त्या जागी आला.
आनंद झाला सोरावंतीच्या जीवाला, माझ्या बापाशिवाय माझी कुणाला कडे यायची नाही म्हणून आनंद झाला सोरावंतीच्या जीवाला त्यावेळेला.
सायंकाळची वेळ झाल्याने प्रकार काय लागला घडायला. आणल्यालं भोजन दिलं स्वरावंतीला, दासी लागल्या आता स्वरावंतीला बोलायला त्या जागी आला.
बोलायाला या लागल्या, सांगायला लागल्या, आनंदाला या देवाने देवाने या खाऊया. वंदीला घेऊन खाऊ जेऊ वाढले, आनंदाला या विषात विषात जेवाने. पोटातल्या बाळाला याची चिंता कुणाला, पोटातल्या बाळाला. पोटातल्या या गर्भाने, पोटातल्या बाळाने, मातयाच्या या मुखाला मुखात लावले. विषयाचा अनव जरा याला या लागला, स्वतः नेऊ लागेला.
दासीने जेवण दिलं स्वरावंतीला, खागबाई जेवण बोलू लागल्या. विचार स्वरावंतीला मनाचा केला, बाई गया माझ्या संग तुम्ही बिचार घास खावा त्या जागी आला.
पण दासी बोलत होत्या, तुझ्या बापानं आमच्यासाठी वेगळं जेवण दिले, तुझं आणलेलं जेवण तुझं तू खावाय त्यावेळेला.
मी दिल्यालं जेवण माझ्या जसं लेकीला द्या, तुम्ही हे दुसरं जेवण खावा. तेव्हा ह्या दिल्यालं बापाना मी जेवण खातो, तुझं तू जेवण खा मात्र त्याच वेळेला.
एवढं बोलल्यानंतर पोटातल्या बाळाला चिंता पडली, सोरावंती आता जेवायला बसणार, पण आपल्या माताला जर विषाचं अन्न खाल्लं तर काय होणार त्यावेळेला.
आनंद झाला स्वरावंतीला, जेवायला लागली स्वरावंती, पण बाळाला विचार मनाचा केला, मुख लावला मातेच्या मुखाला, विष लागलाय पोटात घ्यायला, अन्नाचं कण लागलाय मातेच्या पोटात सोडायला.
हे सांगायला बघाया नबीवर मातेला लागला द्याईला, मातेला लागला द्याईला, मातेला
स्वरावंती लागली अन्न खायला, भोजन लागली या करायला, खाऊन जीवन स्वरावंती हरपती रपती झाली. विचार मनाचा केला आणि जसं मात्र मागे सरून स्वरावंती बसली त्या जागी आला.
बसल्यानंतर मात्र त्या ठिकाणाला
विचार मनाचा केला स्वरावंतीला, दाशी लागल्या बोलायला, बाई ग आता दोन गोष्टी सांगू, गोष्टी बोलत आपण बसूया, कारण राजानं सांगितलंय त्या दासीनी त्या जागी आला.
सोरावंतीला बोलवत बसायची, गोष्टी गोष्टी बोलत बसवायची. सोरावंती मरते का नाही सांगायचं मला त्यावेळेला.
जागेत बसायची आणि जागेत स्वरावंतीला मारायची असं सांगितलं राजानं, म्हणून त्या दासी लागल्या बोलायला. पण स्वरावंती बोलत होती त्या दासीने त्या जागी आला.
बोलाई लागली, सांगायला लागली, गंगा सोरावती आल्या या बाईला. मला बाई सांगायला तुम्हीच गोष्ट मला द्यावी सांगून.
दाशी लागल्या बोलायला स्वरावंतीला, गोष्टी दोन सांग मला. स्वरावंती बोलत होती, बाई ग, अवघा सवगाडलेली बाई, मी काय सांगणार तुम्हाला, तुम्हीच दोन गोष्टी सांगा मला त्या जागी आला.
दासी गोष्टी सांगू लागल्या. सोरावंती हंकारा द्यायला लागली, पण हंकारा देत असताना त्या जागी आला.
खाली आल्याला चाकई पालाय स्वरावंतीला. स्वरावंती खात ऐकत ऐकत गोष्टी झोपत गेली आणि जसं मात्र चिंता पडली कुणाला त्या जागी आला.
पोटातल्या बाळाला मात्र त्या ठिकाणी आला.
जशी अहंकारा देते आली, माझी आई झोपीत गेली, आता अहंकारा तर पाहिजे द्यायला, म्हणून पोटातला बाळा अहंकारा लागला द्याय त्या दाशीसनी त्या
पोटातला बाळव, पोटातला बाळव, हंकाराया देईत, हंकाराया देईत. रामायाची रातरा रामा गेली करमुन, जवळच्या पाऱ्याला, जवळच्या पाऱ्याला. गंगा सोरावंती व गंगा जागी झाली या, बोलायला लागली आल्या आल्या त्या दासीला. अग बाया नुसव अजून या तुम्ही व झोपी नाही गेला सा, झोपी नाही गेला सा. तर त्याच वेळेला
तसं मात्र स्वरावंती निद्रा सैन झाली. रामाची रात्रा लागली करमायला, करमून गेली ने सवळच्या पाऱ्याला दिवसाच्या गोंड्याला.
जसं ही गंगा.
सोरावंती उठली बघतीय तर दासी अजून बसल्या त्या ठिकाण्याला.
आळूस दिला स्वरावंतीला लागली बघायला तर दाशी बसलेल्या लागल्या तर दिसायला.
बोलत होती गंगा सोरावंती या सर्व साऱ्या दासीला त्यावेळेला.
बाई ग सांगतो तुम्हाला, झोपी गेला नाही सा का तुम्ही? मी जसं झोपून आता उठलोय मात्र त्या जागी आला.
त्यावेळी दासीने मनाचा विचार केला, बाळ नाही काळा येणार आईच्या पोटाला, लेक नवा डाईन आली राजाच्या पोटाला.
तर ही लेक झोपी गेलती तर हंकारा देत कोण आम्हाला, पोटातला बाळ देत हंकार आम्हाला. चिंता पडली काल येणार जन्माला, जाऊन सांगितलं पाहिजे त्या दुराईत राजाला.
वाट चाल करीत, वाट चाल करीत दासी गेल्या निघून, दासी गेल्या निघून. दुराईत नगरीला, दुराईत नगरीला राजा राजा वाड्याला मंदिर या महालाला. दुराईत राजाला बोलायला लागला, बाळा नाही काळावा हिला सोरावंती पोटाला.
सांगूया राजाला म्हणून दाशी पळत धावत निघून गेल्या राजाच्या वाड्याला.
जाऊन राजाला लागल्या होत्या बोलायला त्या ठिकाण्याला.
राजश्री महाराज धनी साव सरकार सांगतो ऐका तुम्हाला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे डोळ जेवण दिलं स्वरावंतीला.
सोरावंतीनं डोळा जेवण खाल्लं, रातभर सांगतेल्या गोष्टीला हंकारा देत होती मात्र त्यावेळेला
आणि जसं मात्र पोटातल्या बाळांकारा लागलाय द्यायला, स्वरावंती झोपी गेली तेव्हा यो बाल नव काल येणार स्वरावंतीच्या पोटाला.
चिंता पडली होती दुराईत राजाच्या जीवाला मात्र त्या ठिकाण्याला.
तुमचा इनाम नको आम्हाला, जातो आम्ही घरवाड्याला म्हणून विचार मनाचा केला. आणि जसं मात्र दासी निघून गेल्या, चिंता पडली राजाच्या जीवाला.
दुराईत राजानं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि शाहू महाराज असे थोर पुरुष, युग पुरुष, महान पुरुष या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या मातीला मिळाले. आणि त्याचबरोबर अभिमानानं सांगावं असं वाटतं की धनगर समाजाला सुद्धा एक महान आणि युग पुरुष मिळाला.
बरोबर आहे.
बापू बिरू त्यांचं नाव आहे.
हा.
त्यांच्यासाठी एक थोडंसं देवा अवतारी भगवान, देवा अवतारी भगवान, कुठं जाऊन दडला रे? बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे, बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे.
ए बंड माजला माजला कलियुगी या बळावला, त्यासाठी देवाला अवतार घ्यावा लागला. 1920 सालाला, 1920 सालाला दिवस उजाडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे. अत्याचाराने केला कहर, नाही कुणाचा आधार. गावागावामध्ये चर्चा फार, कोण होईल तारणहार. बापू बिरूंच्या नावाचा, धान्य वाघाच्या नावाचा पाट उलगडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे.
यानंतर संघाने गुरुदेव ओवीकार मंडळ उरुळी चांदेव संघाने गुरुदेव उरुळी चांदेव या संघाने.
एका मागून एक राक्षस पाठीवले यमसदनास. गावाने घेतला मोकळा श्वास, सर्वांनी भोगला खूप वनवास. गावासाठी, गोरगरिबासाठी, जातीसाठी, धर्मासाठी संसार हा सोडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला.
गुरुदेव ओवीकार मंडळ उरुळी चांदेव या संघाने गुरुदेव जातात. त्यानंतर संघाने गुरुदेव ओवीकार मंडळ उरुळी या संघाने पण तयार राहायचं.
पुण्यकर्म आले फळाला, साऱ्या जनतेला न्याय मिळाला. देव अवतारी भगवंताचा अवतार इथे संपला. देवा आज्ञा वंद्य मानून धनगराच्या या राजानं सिंहासन सोडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला रे. बोरगाव गावाला गावाला इतिहास घडला.